शुभविवाह या मालिकेच्या 26 फेब्रुवारीच्या भागामध्ये आता खूप मोठा आई योगेश्वरीचा चमत्कार घडत आकाशने भूमीची तिसरी इच्छा पूर्ण करताच भूमी आता या सगळ्यामधून बरी होणार आहे. आता अशी भूमीची तिसरी इच्छा काय आहे की ज्याच्यामुळे आकाशने आकाश पाताळ एक करत भूमीला वाचवले आणि डॉक्टरांनी आयत्या वेळेला चमत्कार घडत भूमी सुखरूप आहे असं आकाशला सांगितलंय. अशी काय इच्छा होती की ज्याच्यामुळे आकाशने ही इच्छा पूर्ण करून भूमीचा जीव वाचवलाय? सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. आकाश सांगत असतो, ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना दुसरी की तुला मी गिटार शिकवावी, तर तुझी ही इच्छा मी पूर्ण करणार आहे. चल आत्ताच्या आत्ता आपण ही गिटार शिकायची का? तेवढ्यात तिथे आज रागिणी येते आणि हो, मलासुद्धा ही गिटार शिकताना भूमीला बघायला नक्कीच आवडेल, मी सुद्धा पाहणार आहे. हं आकाश शिकव, कधीपासून सुरुवात करतोयस तू शिकवायला? यावरती आकाश सांगतो, लवकरच, म्हणजे मी तर आजपासूनच सुरुवात करायला तयार आहे. यावरती आता रागिणी सांगते, मी भूमीच्या भल्यासाठी, आयुष्यासाठी, दीर्घ आयुष्यासाठी आई योगेश्वरीची प्रार्थना केली आणि त्याचाच हा अंगारा आहे असं म्हणत ती आकाश आणि भूमी या दोघांनाही अंगारा लावते आणि ती सांगते, तुमची जोडी आई योगेश्वरीने स्वर्गात बनवलेली आहे, त्यामुळे तुमच्या जोडीला कुणीही वेगळं करू शकत नाहीये असं म्हणत ती भूमी आणि आकाश या दोघांनाही अंगारा लावते आणि त्यानंतर आता ती सांगते, चला मग शिकवायला घ्या, मी सुद्धा पाहते की कशा पद्धतीने तू आता भूमीला हे शिकवतोयस ते. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, अगं आत्या, मी तर हे काय आत्ता लगेच तिला गिटार शिकवायला घेत आहे. यावरती भूमी म्हणते, नाही हं आकाश, आत्ता लगेच मी गिटार शिकायला बसू शकत नाही, मला ना जेवण करायचं आहे, दुपारच्या जेवणाची सगळी तयारी पडलेली आहे. यावरती रागिणी म्हणते, हे बघ, दुपारचं जेवण राहू दे, तू एक काम कर, तू बरे तुझं गिटार शिकून घे, दुपारचं जेवण काय होतच राहील. यावरती भूमी म्हणते, नाही हं आत्या, मला न ॲक्टिव्ह राहायला जितकं आवडेल तितकं मी ॲक्टिव्ह राहण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण ना बसले ना की मलाच डलनेस येतो, त्यामुळे मी ॲक्टिव्हच राहणार. यावरती रागिणी म्हणते, बघितलंस, तुझ्या या बायकोला अजिबात काही आराम करायची सवयच नाही आहे असं म्हटल्यावरती आता भूमी तिकडून उठते आणि किचनमध्ये काम करण्यासाठी निघून जाते. ज्या वेळेला भूमी तिकडून निघून जाते, रागिणी स्वतःवरतीच खुश होते, चला आता ह्या लवकरात लवकर भूमीचं काम तमाम होणार. तोपर्यंत भूमी किचनमध्ये येते. ज्या वेळेला भूमी किचनमध्ये येते आणि ती विचार करते, मधू मला म्हटली होती की पीठ काढून ठेवते भाकरी करण्यासाठी, असं म्हणत ती आता पीठ मळायला घेणार, पण तितक्यात ती विचार करते, अरे बापरे, म्हणून मी तांदळाच्या भाकरीचं पीठ काढले, नाही नाही, तांदळाची भाकरी तर आज करायचीच नव्हती असा विचार करत ती म्हणते, ती परात एका बाजूला ठेवते आणि दुसरं पीठ घेण्यासाठी ती दुसरा डब्बा उचलते. ज्या वेळेला ती दुसरा डब्बा उचलते तेव्हा ती विचार करते, नाही, कदाचित अथर्वला या सगळ्यामध्ये भाकरी खायची असेल तांदळाची, म्हणून कदाचित मनूने तांदळाचं पीठ काढलं असेल. काही नाही, तांदळाचीच भाकरी करूया असं म्हणत ती आता पीठसाठी पाणी गरम करत ठेवते. पाणी गरम करत ठेवल्यावरती ती आता आजूबाजूची कामं करत असते. पौर्णिमा म्हणते, आता एकदा का हिने त्या पिठामध्ये हात घातला ना की हिचा खेळ खलास, रक्तबंबाळ हात घेऊन विवळत विवळत बाहेर येईल. यावरती आता इकडे निलांबरी म्हणते, नाही ग नाही, ही लगेच नाही त्यात हात घालणार, ही आजूबाजूची चार कामं करत बसेल आणि त्यानंतर मग त्या पिठात हात घालेल, कळतंय तुला? अगं ही आदर्श सून आहे ना, असं म्हणत दोघीजणी वाट पाहत असतात की कधी एकदा भूमी या सगळ्यामध्ये हात घालते, कधी एकदा तिला त्रास होतोय आणि कधी एकदा या सगळ्यामधून ती आता बाहेर येते रक्तबंबाळ हात घेऊन. तोपर्यंत आता भूमी पाणी गरम करते आणि त्या पिठामध्ये पाणी टाकत असते. ज्या वेळेला पिठात ती पाणी टाकत असते त्याच वेळेला आता ती पीठ मळायला घेणार, पण तितक्यात मानसीचा आवाज येतो, भूमिताई असं म्हटल्यावर ती भूमी दचकते आणि ते पिठातलं पाणी थोडं खाली सांडतं, थोडं आत सांडतं आणि त्याच वेळेला मानसी येते आणि ते पीठ पाहते. जेव्हा मानसी ते पीठ पाहते, भूमीला ती दाखवते, भूमी पण ते पीठ पाहते आणि दोघींना धक्का बसतो. त्याच्यामध्ये धारदार काचेचे तुकडे टाकलेले असतात आणि त्यावेळेला आता मानसी म्हणते, काय गं ताई, हे काय आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये तुकडे कोणी टाकले, मला तर काही कळतच नाही आहे. यावरती भूमी म्हणते, आपण रेडीमेड पीठ आणलंय का? यावरती मानसी म्हणते, हा, म्हणजे इमर्जन्सीला आपण कधीतरी रेडीमेड पीठ आणतो, पण जरी रेडीमेड पीठ आणलं असलं तरी रेडीमेड पिठामध्ये कशामध्ये तुकडे टाकलेले असतील काचेचे? नाही नाही, हे काहीतरी गडबड आहे असं म्हटल्यावरती मग आता भूमीला समजतं हे पौर्णिमाचंच कारस्थान असणार आहे. त्यावरती भूमी सांगते, खरं सांगू का तर मी गिटार शिकणार आहे ना, मग कदाचित मी गिटार शिकू नये असं आता वाटत असणाऱ्यांनी सगळ्यांनी हे केलेलं असणार आहे, मला माहिती आहे हे सगळं कुणी केलंय ते. यावरती मानसी म्हणते, आता तर ह्या पौर्णिमाला मी तर सोडणारच नाहीये. यावरती भूमी म्हणते, मनू तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, हे बघ तिने मुद्दामच मी हे शिकू नये या कारणासाठी केलंय ना, पण आता आता तिच्या नाकावरती टिचून मी गिटार शिकून दाखवणार. तिला असं वाटत असेल की मी गिटार शिकू नये, मग हिने ही अशी कारस्थानं केली की माझा हातही होईल रक्तबंबाळ आणि मी गिटार शिकणार नाही, म्हणून तिने आज हे सगळं कारस्थान केलंय. पण तिच्या या कारस्थानाला मी आज सडेतोड उत्तर देऊन मी गिटार शिकणार म्हणजे शिकणारच असं म्हणत आता भूमी हट्टाला पेटते, काहीही झालं तरी मला आता गिटार शिकायलाच पाहिजे. यावरती मानसी म्हणते, खरंच या पौर्णिमाची काय मेंटॅलिटी आहे, म्हणजे ह्या पौर्णिमाला या सगळ्यामध्ये अजिबात अक्कल नाही आहे असं म्हणत मानसी खूपच चिडलेली असते. आणि त्यानंतर मग आता भूमी सांगते, मनू तू त्रास करून घेऊ नकोस, काही झालं तरीसुद्धा मी आता तिला दाखवतेच की मी कशी गिटार शिकते ते. तिने याच कारणासाठी मला त्रास देण्यासाठी हे सगळं केलं होतं ना, असं म्हणत भूमी हट्टाला पेटते आणि मग ती आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती मग ती सांगायला लागते, की आकाश चल आपण गिटार शिकूया. असं म्हटल्यावरती मग मात्र आकाश तिला गिटार शिकवायला लागतो आणि आकाश म्हणतो आता तर मला ऐकायचंच आहे की या सगळ्यामध्ये तू आता कशा पद्धतीने गिटार वाजवतेस आणि कशा पद्धतीने माझ्यावरचं प्रेम व्यक्त करतेस. असं म्हटल्यावरती मग भूमी सांगते तू शिकव तर मला. मग आता भूमीला आकाश इकडे गिटार शिकवायला लागतो. तोपर्यंत भूमी छानपैकी गिटार शिकवते, त्याच्यावरती गाणंसुद्धा वाजवते आणि आकाशने घेतलेली सगळी मेहनत फळाला येते. कशा पद्धतीने गिटार पकडायची, कशा पद्धतीने इकडे आता गिटार हे करून त्याने आता तिला वाजवायला शिकवलेलं असतं. छानपैकी भूमी गिटार वाजवते, त्याच्यावरती गाणंसुद्धा गाते आणि आकाश आणि भूमी हे क्षण छानपैकी एन्जॉय करत असतात. हे सगळं चालू असताना आता इकडे रागिणी हे पाहत असते, पौर्णिमा निलांबरी पण पाहत असते आणि त्या दोघींची जळफळाट होत असतो आणि त्या दोघींचा जळफळाट होतो की भूमीला इतकं अडवण्याचा प्रयत्न केला तरी हिला काही फरकच पडला नाहीये, हिने पूर्णपणे आपला डाव मागे टाकत गिटार शिकून पण घेतलेली आहे असं म्हणत दोघी जणी आता स्वतःवरती चिडत असतात, एकमेकीकडे पाहत असतात. भूमी मात्र छानपैकी आता गिटार वाजवते आणि फायनली भूमीची दुसरी इच्छा पूर्ण झालेली असते. एकूण 3 इच्छा भूमीने सांगितलेल्या असतात आणि त्या 3 इच्छापैकी 2 इच्छा तर आकाशने पूर्ण केलेल्या असतात, पण तिसरी इच्छा ही भूमीसाठी जास्त महत्त्वाची असते आणि ती पूर्ण करण्यामुळे तिचा जीव पण वाचवणार असतो. आता तिसरी इच्छा मात्र जबरदस्त असते. गाणं इकडे म्हणून झाल्यावरती अथर्व, मानसी आणि रागिणी आजी चौघी जणी येतात आणि आता इकडे भूमीसाठी टाळ्या वाजवतात. वा भूमी वा, हे सगळं काय आहे, मस्तच शिकलीस तू. आकाश तू फार कमी वेळामध्ये तिला छान पद्धतीने गिटार शिकवलेली आहेस असं म्हणत सगळेजण भूमीचं कौतुक करतात. भूमी म्हणते आकाश thank you so much, तू माझी दुसरी इच्छा सुद्धा पूर्ण केलेली आहेस. यावरती आकाश म्हणतो भूमी तुझ्यासाठी काही पण असं म्हणत असताना भूमी उठते, उठून आता आकाशच्या जवळ येते आणि आकाशला thank you म्हणून मिठी मारते. आकाश सुद्धा तिला मिठीमध्ये घेतो आणि थोड्याच वेळात भूमीला अस्वस्थ व्हायला लागतं. भूमीला या सगळ्यामध्ये अस्वस्थ होत असताना तिच्या कमरेतून अचानक कळा सुरू होतात. तिला कळतच नाही की आपल्यासोबत नक्की काय होतंय ते. आणि त्याच वेळेला भूमी आता कळवळायला लागते आणि सगळेजण घाबरतात, काय होतंय भूमी, भूमी काय होतंय असं म्हणत ते आता भूमीला बोलण्याचा प्रयत्न करत असतात. पण तोपर्यंत या सगळ्यामध्ये भूमीच्या पाठीतल्या कमरेतून येणाऱ्या कळ्या वाढलेल्या असतात आणि भूमी कळवळायला लागते. तोचपर्यंत आजी म्हणते भूमी बाळा काय होतंय, काय होतंय असं म्हटल्यावरती भूमी सांगते आजी मला कमरेतून कळा येतात. त्यावरती आजी म्हणते आकाश जर का कमरेतनं कळा येत आहेत ना तर आपल्याला वेळ दौडून चालणार नाहीये, ताबडतोब आपल्याला हिला हॉस्पिटलला घेऊन जायला पाहिजे.
असं म्हटल्यावरती मग मात्र आकाश भूमीला सोफ्यावरती बसवतो. सोफ्यावरती बसवल्यावरती मग आता तो अथर्वला सांगतो, तू एक काम कर, तू ॲम्ब्युलन्स बोलव, ताबडतोब ॲम्ब्युलन्स बोलव आणि ताबडतोब या सगळ्यामध्ये तू ना लगेचच डॉक्टरांना सांग की आम्ही येतोय म्हणून. असं म्हटल्यावरती अथर्व ताबडतोब ॲम्ब्युलन्सला बोलवतो. ॲम्ब्युलन्स बोलवल्यावरती तो आता लगेच डॉक्टरांना सुद्धा कॉल करतो आणि तो सांगतो की डॉक्टर, आम्ही भूमिताईला घेऊन येतोय. मग ताबडतोब इकडे डॉक्टरांनी सगळी तयारी करून ठेवलेली असते, कारण डॉक्टरांना भूमीला घेऊन आल्यावरती बहुतेक ऑपरेशनच करायला लागणार याची पूर्णपणे कल्पना असते. तोपर्यंत आकाश आता भूमीला घेऊन निघतो आणि तो डॉक्टरांच्या इथे येतो आणि मग तिला आता रूममध्ये नेलं जातं. तो सांगतो, तू भूमी काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, सगळं सगळं सुखरूप होईल, असं म्हणत तो भूमीला आता आतमध्ये पाठवतो. तोपर्यंत डॉक्टर येतात. आकाश हात जोडून डॉक्टरांच्या समोर विनंती करतो, बाळ आणि भूमी दोघांनाही वाचवा, काहीही झालं तरी भूमीचा जीव माझ्यासाठी जास्त महत्त्वाचा आहे. यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा, कोणताही पेशंट असला ना तरी आमचा प्रयत्न हाच असतो की आम्ही दोघांनाही वाचवू शकू. आमच्या हातात जितकं आहे तितके प्रयत्न आम्ही करणार, बाकी आपण देवावरती भरोसा ठेवूया. असं म्हणत डॉक्टर अजूनही भूमीची गॅरंटी घ्यायला तयार नसतात, कारण त्यांना भूमीची मागची सगळी हिस्ट्री माहिती असते आणि म्हणून डॉक्टर आता भूमीची कोणतीच गॅरंटी घेत नाहीत. इकडे आकाश हात जोडून डॉक्टरांच्या समोर उभा असताना अथर्व तिकडे येतो आणि आकाश, आकाश ये बरं, तू इथे बस, सगळं काही ठीक होईल, असं म्हणत तो आता ते आकाशला बसायला सांगतो. डॉक्टर म्हणतात, हे बघा, मी कोणतीही गॅरंटी नाही घेऊ शकत, पण प्रयत्न मात्र नक्की करू शकते, आता देवावरती विश्वास ठेवा. आणि थोड्या वेळात डॉक्टर सांगतात, खरं तर आम्हाला भूमीचं ऑपरेशन करायला लागेल, पण हे ऑपरेशन करत असताना आम्हाला या सगळ्यामध्ये तिचे पल्स रेट आणि तिचे हृदयाचे ठोके, श्वास हे सगळं सगळं कमी होताना दिसत आहे आणि त्यामुळे आम्ही तिची खरंच गॅरंटी देत नाही आहे. कंडिशन खूपच क्रिटिकल झालेली आहे आणि या सगळ्यामध्ये या क्रिटिकल कंडिशनमधून तिला वाचवणं जरा कठीणच आहे. आम्ही लवकरात लवकर ऑपरेशनची तयारी करतोय, तुम्ही फॉर्मॅलिटीज सगळ्या पूर्ण करा, असं म्हणत आता इकडे आकाशला खूपच धक्का बसतो. भूमी या सगळ्यामध्ये बरी होईल का, काय होईल, त्याच्या मनात एक ना शंभर शंकांचं जाळं पसरलेलं असताना भूमीचं ऑपरेशन सुरू होतं. इकडे ऑपरेशन सुरू झाल्यावरती आकाश बाहेर प्रार्थना करत असतो. इकडे आकाशची अवस्था बिकट असते, पण तोपर्यंत सगळेजण खुश असलेली मंडळी घरी जवळजवळ सेलिब्रेटच करत असतात. रागिणी, पौर्णिमा आणि निलांबरी या तिघीही बायकांना इतका आनंद झालेला असतो, कधी एकदा भूमी जाते आणि कधी एकदा तिचा फोटो आता भिंतीवरती लटकतोय असा त्या विचार करत असतात.
इकडे तोपर्यंत आता रागिणी एक रिकामी फ्रेम आणि त्याला घातलेला चंदनाचा हार असे ते फोटो बाहेर काढते आणि ती सांगते, झालं. ज्या पद्धतीने माझा माझा अभिजित भिंतीवरती लटकलाय ना, आता भूमीची पण वेळ आलेली आहे. काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये भूमीला भिंतीवरती लटकायला लागणारच आहे. लवकरच ही जी रिकामी फ्रेम आहे ना, याच्यामध्ये भूमीचा फोटो आता लागणार आहे आणि आपली इच्छा पूर्ण होणार. आपला बदला इतक्या लवकर पूर्ण होईल असं मला वाटलं नव्हतं, पण काहीही झालं तरी आपला बदला पूर्ण होण्याच्या मार्गावरती आहे आणि त्यामुळे आता आपण सेलिब्रेट करायला हरकत नाही आहे. पण सगळ्यांच्या समोर मात्र आपण या सगळ्यामध्ये आता अशीच ॲक्टिंग करायची आहे की आपल्याला खूपच दुःख झालंय. पौर्णिमा, खास करून तुला सांगतेय मी, असं म्हणत मग मात्र रागिणी सेलिब्रेट करत असते आणि त्यानंतर ती विचार करते, जर का या सगळ्यामध्ये मला आता हे करायचं असेल तर मला जायला पाहिजे हॉस्पिटलला सिंपती दाखवण्यासाठी. इकडे तोपर्यंत आकाश येरझाऱ्या घालत असतो आणि त्याला काय करावं कळत नसतं, कशा पद्धतीने आपण आता ही सिच्युएशन हँडल करायची, कशा पद्धतीने भूमीला वाचवायचं. तोपर्यंत इकडे डॉक्टर नर्सला सांगत असतात, खूपच क्रिटिकल कंडिशन झालेली आहे, ऑपरेशन करून बाळ तर वाचतंय पण भूमीचे पल्स रेट हे होत आहे, तिला श्वास घ्यायला पण त्रास होतोय. असं म्हटल्यावरती आता ही क्रिटिकल कंडिशन आकाशला सांगणं खूप महत्त्वाचं असतं, जेणेकरून आकाशला या सगळ्यामध्ये भूमीची कंडिशन समजेल. तोपर्यंत मग डॉक्टर बाहेर येतात. आकाश म्हणतो, काय झालं, भूमी ठीक आहे ना? यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा, तिचे ना श्वास हळूहळू कमी होत चाललेले आहेत, ती आमच्या ट्रीटमेंटला रिस्पॉन्स देत नाही आहे. आम्ही सिझरियन तर सुरू केले, त्यामुळे बाळ लवकरात लवकर सुखरूप बाहेर येईल, पण भूमी मात्र या सगळ्यामध्ये बरी होईल असं मला वाटत नाही. तुम्हाला कोणत्याही खोट्या अपेक्षा मी आता देऊ इच्छिणार नाही आणि त्यामुळे मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की तुम्ही ना जास्त फार काही होप्स ठेवू नका, असं म्हणत मग मात्र आता डॉक्टर डायरेक्ट लगेचच आकाशला भूमी वाचणारच नाही असं आता सांगण्याचा प्रयत्न करत असतात. पण आकाश या सगळ्यावरती विश्वास ठेवायला तयारच नसतो. तुम्ही काहीही करा डॉक्टर, शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या भूमीला तुम्ही जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करा, असं म्हणत मग मात्र तो डॉक्टरांवरती प्रेशर आणतो. डॉक्टर सांगायला लागतात की हे बघा, आम्ही आमच्या परीने जे काही करता येईल ना ते नक्कीच करतो, असं म्हणत डॉक्टर आता ऑपरेशन थिएटरमध्ये जातात. पण आता इकडे आकाश मात्र पूर्णपणे अस्वस्थ असतो आणि तो विचार करत असतो, काय घडलं हे, का घडलं हे, कसं घडलं हे, आणि त्यामुळे त्याला आता काहीच कळत नसतं. अथर्व त्याला म्हणतो, आकाश तू एक काम कर, तू बस इथे, स्वतःला त्रास करून घेऊ नको, असं म्हणत अथर्व आकाशला समजवण्याचा प्रयत्न करतो. इकडे तोपर्यंत मानसी आणि आजी देवाच्या इथे असतात. त्यावरती आजी सांगते मानसीला, मला खरं तर हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, पण मला देवी आईच्या इथून हलायचंच नाही आहे. तिची प्रार्थना करायची आहे की काहीही झालं तरी माझ्या भूमीला सुखरूप ठेव. त्यावरती मानसी म्हणते, आजी तुम्ही काळजी करू नका, 3 महिन्याची झाल्यानंतर भूमिताईला जो अंगारा दिला होता तो अंगारा घेऊन आणि आपला आत्ताचा आई योगेश्वरीचा अंगारा घेऊन मी भूमिताईच्या हॉस्पिटलवर जाते आणि तिला हा अंगारा लावते. यावरती मग मात्र आजी म्हणते, ठीक आहे मानसी, तू जा अंगारा घेऊन, असं म्हणत आजी मानसीला अंगारा घेऊन जाण्यासाठी सांगते. अंगारा घेण्यासाठी ज्या वेळेला आई योगेश्वरीच्या इथे ठेवलेला पायाच्या इथे ठेवलेला अंगारा ज्या वेळेला ती उचलण्यासाठी येते, पण त्याच वेळेला पाहते तर काय, भूमीची तिसरी इच्छा असलेला कागद त्या ठिकाणी ठेवलेला असतो. मग त्यानंतर आता इकडे मानसी सांगते, आजी ही तर भूमिताईची तिसरी इच्छा आहे. आजी म्हणते, अरे वा. आणि ती सांगते की तू एक काम कर, तू आकाशला लगेचच भूमीची तिसरी इच्छा सांग. असं म्हटल्यावरती मानसीच्या आणि आजीच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. आणि या सगळ्यामध्ये आजी आता देवाची पूजा करते, तर मानसी ती चिठ्ठी वाचून त्यातली इच्छा वाचून आकाशला सांगण्यासाठी फोन करते. यावरती आजी म्हणते, योगेश्वरी काय आहे हे सगळं, माझ्या भूमीची तिसरी इच्छा पूर्ण होऊ दे, असं म्हणत आता आई योगेश्वरीचा धावा इकडे आजी करत असते. तोपर्यंत मग आता इकडे पौर्णिमा विचार करत असते, करा करा, ज्याचा कोणाचा दावा करायचा आहे, धावा करायचा आहे त्याचा धावा करा, पण आज तुमच्या मदतीला कुणी कुणी येणार नाहीये, हा माझा शब्द आहे, असं म्हणत ती स्वतःवरतीच खुश होत असते. आपण केलेलं कारस्थान बरोबर फळाला आलेलं आहे याची तिला पूर्णपणे गॅरंटी असते. तोपर्यंत अथर्व सांगत असतो, आकाश तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, सगळ्या गोष्टी ठीक होतील, तू उगाचच इतका विचार करत बसू नको, हे बघ आई योगेश्वरीवरती विश्वास ठेव, असं म्हणत तो आकाशला समजवत असताना तिकडे रागिणी नाटक करायला येते. कुठे आहे भूमी, भूमी कुठे आहे, भूमीला काय झालं, असं नाटक करत ती येते. आणि काय रे आकाश, कुठे आहे भूमी, सुखरूप आहे ना? अथर्व अरे बोल ना, काहीतरी सांगा मला कोणीतरी, कुठे आहे भूमी, असं म्हणत मात्र आता रागिणी नाटक करायला लागते. त्यावरती आता इकडे आकाश सांगतो, डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की तिचे श्वास अनइव्हन झालेले आहेत, तिला श्वास घ्यायला त्रास होतोय आणि या सगळ्यामध्ये सिझेरियन करून आता बाळाला तर वाचवलं जाईल, पण भूमीचं, यावरती रागिणी म्हणते, भूमीचं काय, काय बोल ना.
यावरती अथर्व म्हणतो, भूमिताईच्या जीवाचा धोका तसाच तसाच आहे. रागिणी म्हणते, नाही, मी आई योगेश्वरीला प्रार्थना करणार. आकाश आणि भूमी यांचं प्रेम अतूट आहे. काहीही झालं तरी भूमी आणि आकाश हे एकत्रच राहिले पाहिजेत. आकाश बाळा, काही काळजी करू नको, चमत्कार होतात आणि आज सुद्धा चमत्कार घडणार, भूमी तुझ्यासाठी परत इकडेच येणार, असं म्हणत आता इकडे रागिणी आई योगेश्वरीची धावा करायला लागते, पण तिच्या मनातून मात्र मांडे खात असते. तोपर्यंत इकडे आता मानसी फोन करते आणि आकाशला सांगते, आकाश भाऊजी, भूमिताईची तिसरी इच्छा तुम्हाला पाठवलेली आहे. आणि तिसरी इच्छा भूमीची बघितल्यावरती आकाश हादरतो. तिसरी इच्छा असते की आकाश, मला तुझ्यासोबत संसार करायचा आहे. आणि आता हे वाचल्यावरती आकाश हादरतो, भूमी तुझी ही इच्छा मी पूर्ण करणार म्हणजे करणार. मग आई योगेश्वरीच्या समोर आपल्या अनवाणी पायाने आकाश निखाऱ्यावरून चालत चालत भूमीची तिसरी इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार असतो की भूमीला वाचव, तिला माझ्यासोबत संसार करायचा आहे, तिचा जीव इतक्यात घेणं तू शक्य नाही आहे. आणि म्हणून तो आता निखाऱ्यावरून स्वतःच्या पायाने अनवाणी पायाने चालत जातो. आता इकडे आई योगेश्वरीला केलेली भक्ती, केलेलं व्रत पूर्ण होत भूमी आता शुद्धीवरती येणार असते आणि भूमीची तिसरी इच्छासुद्धा आकाश पूर्ण करणार असतो आणि रागिणीच्या प्लॅनचा पुन्हा एकदा फज्जा उडणार असतो.